नमस्कार मित्रांनो, नोकरदारांसाठी खुशखबर आहे. तर नोकरदारांना आता त्यांच्या पी एफ अकाउंटमधले जे काही पैसे आहेत ते ए टी एम कार्डच्या माध्यमातून काढता येणार आहे. ते कसे ते सांगतो. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. येत्या जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय लेबर मिनिस्ट्रीच्या सचिव सुमिता डावरा यांनी अशी घोषणा केलेली आहे की ए टी एमच्या माध्यमातून तुम्हाला पी एफचे पैसे काढता येतील. यासाठी बँकेच्या ए टी एम कार्डसारखं dedicated P F withdrawal card E P F ओच्या सदस्यांना देण्यात येणार आहे. या पी एफ withdrawal कार्डच्या माध्यमातून ई पी एफ ओचे सदस्य ए टी एम कार्डवरून आपले पी एफचे पैसे अकाउंटमधील काढू शकतील. परंतु पी एफ अकाउंटमधून विड्रॉल करताना काही मर्यादा आहे. तर यामध्ये अवेलेबल बॅलन्सच्या फक्त पन्नास टक्के रक्कम जे काही ई पी एफ ओ सदस्यांना जे आहे ते फिफ्टी पर्सेंट रक्कम फक्त ए टी एम कार्डच्या माध्यमातून काढता येणार आहे. लवकरच ई पी एफ ओचा I T infrastructure update होणार आहे आणि त्यानंतर ही जी काही सेवा आहे ती सुरू होईल. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच.